नमस्कार, जय महाराष्ट्र. आज घुग्घुस शहरामध्ये दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन आम्ही काही प्रश्नाचं निवेदन सन्माननीय CO साहेबांना देण्यासाठी आलो होतो, पण आज उपस्थिती नाही आहे. संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमचे शहर प्रमुख जे आहेत इसरार अहमद सिद्दीकी भाई, दादा मियाँ शेख भाई, घुग्घुस उपशहर प्रमुख यांच्या हस्ते आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या 8 दिवसामध्ये जेवढ्या शक्य होत आहेत त्या मागण्या त्यांनी 8 दिवसामध्ये पूर्ण केल्या पाहिजे. जसं आमच्या इसरारभाईंनी सांगितलं की याचा आम्ही 2 महिन्यापासून पाठपुरावा करत आहोत. जर ह्या 8 दिवसामध्ये या पायऱ्यावरती जर दिव्यांगासाठी जाण्यासाठी त्यांची सुविधा जर उपलब्ध करून नाही दिली तर आम्ही ह्या सर्व पायऱ्या इसरारभाई शेख यांच्या म्हणण्यानुसार आम्ही हे पूर्णपणे काढणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की लॅट्रिन असेल, वॉशरूम असेल, त्याची सध्याच्या परिस्थितीला व्यवस्था होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जसं आता आपण सांगतो की देशामध्ये स्वच्छ भारताची जी पद्धतीची स्कीम चालू आहे, परंतु दिव्यांग बांधवासाठी जर या ठिकाणी स्वच्छतेसाठी लक्ष दिलं जात नसेल तर ही फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. येणाऱ्या या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर भविष्यामध्ये आम्ही ह्या नगर परिषदेला सुद्धा टाळा लावू शकतो. नाही तर आम्ही 2 दिवस तहसीलदारांना या ठिकाणी कोंडून ठेवू आणि मग त्यांचं वॉशरूमचं बाकीच्या व्यवस्था कशा होतात त्या आम्ही बघू. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण खोदकाम केल्याच्या नंतर त्या खड्ड्यातून त्यांना जाता येत आहे का हे सुद्धा आम्ही ते पाहणार आहोत. जर ही व्यवस्था झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये रोखठोक प्रहार कामगार आणि रोखठोक प्रहार दिव्यांग संघटनेच्या माध्यमामधून आम्ही नगर परिषद घुग्घुसला हा इशारा देत आहोत की दिव्यांग बांधवांची व्यवस्था करा, अन्यथा तुमची व्यवस्था आम्हाला करावी लागेल. धन्यवाद.
रोखठोक रोखठोक.